नमस्कार मंडळी, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं Priya's kitchen मराठीमध्ये. आता सर्वकडंच मुलांच्या शाळेला लागलेल्या आहेत सुट्ट्या आणि त्यांचा सर्वात आवडता पदार्थ म्हणाल तर अशा पद्धतीच्या स्मायली. तर मग बाहेरचं न खाता आज आपण घरच्या घरीच एकदम दोनच बटाट्यापासून आणि घरात उपलब्ध साहित्यापासून हे स्मायली कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर या ठिकाणी मी 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे अशा पद्धतीने बारीकसर किसणीने आपल्याला किसून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, बटाट्यात कुठलाही एखादा तुकडा असायला नको, आपल्याला छान बारीक आपल्याला बटाटे किसून घ्यायचे आहेत. तर बघू शकता बटाटे छान असे मी बारीकसर किसून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर मॅश पण करू शकता. आता चवीप्रमाणे मीठ, काळं मीठ किंवा तुम्ही या ठिकाणी चाट मसाला किंवा काळी मिरी पुडीचा सुद्धा पाव चमचा वापर करू शकता. आता या ठिकाणी मी पाव चमचा ओवा अशा पद्धतीने हाताने कुस्करून घातलेला आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, फक्त मुलांना बटाटा बाधू नये म्हणून ओवा घातलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर. आता हे सर्व मिश्रण आपल्याला अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे. हाताला जर चिटकत असेल तर तुम्ही हाताला तेलाचा वापर करू शकता. तर ह्या मिश्रणामध्ये हे मळताना त्याच्यामध्ये पाण्याचा वापर कुठेही करायचा नाही आहे. तर आपल्याला बटाट्याच्या मॉइश्चरमध्ये सर्व मिश्रण हे मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही कॉर्नफ्लोअर खात नसाल किंवा तुम्हाला घालायचे नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही अर्धी वाटी तांदळाच्या पिठाचा वापर करू शकता. आता सुरुवातीला पोलपाटावरती मी अशा पद्धतीने तेल लावून हे लाटून घेतलेलं आहे, पण पोलपाटाला थोडंसं चिटकत असल्यामुळे या ठिकाणी मी पीठ लावून लाटलेलं आहे. तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी लाटू शकता. जास्त बारीक नाही किंवा जास्त जाडही नाही, अशा पद्धतीची आपल्याला ह्याची एक चपाती लाटून घ्यायची आहे. बघू शकता आपण याची एक चपाती लाटून घेतलेली आहे. आता तुम्हाला हव्या त्या छोट्या मोठ्या आकारामध्ये आपल्याला याचे असे गोल कापून घ्यायचे आहे. मी एखाद्या झाकणाने किंवा कटरने अशा पद्धतीने याचे गोल आपल्याला या ठिकाणी कापून घ्यायचे आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा मोठे किंवा याच्यापेक्षा छोटे करायचे असेल तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे करू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने मी संपूर्ण झाकणाने असे गोल कापून घेतलेले आहेत. आता साईडच्या ह्या काडा आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आहे व पुढच्या गोळ्यामध्ये त्या मिक्स करून घ्यायच्या आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या सहाय्याने आपल्याला त्याच्या स्माईलचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी चमच्याच्या सहाय्याने स्माईलचा आकार देऊन घेतलेला आहे व एखाद्या काडीच्या किंवा एखाद्या स्ट्रॉच्या सहाय्याने आपल्याला त्याच्या डोळ्यांचाही आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी असं सर्व बनवून घेतलेले आहेत. बघा, मुलांना दिसायला छान असेल तर मुले खातातही लवकर आणि घरात बनवतोय त्यामुळे पौष्टिक आहे. जर तुम्हाला तळायचे असतील तर तुम्ही तळू शकता किंवा एअर फ्राय करू शकता. तर अशा पद्धतीने मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेले आहे.
तेल हे छान कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. त्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये हे सर्व स्माइली सोडून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तेल छान गरम झालेले आहे आणि मीडियम गॅसवरती मी त्याची फ्लेम ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एका वेळेस येतील तेवढे स्माइली आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्यामध्ये तिखटचा सुद्धा वापर करू शकता किंवा तळून घेतल्याच्या नंतर तुम्ही त्याच्यावरती चाट मसाला किंवा लाल तिखटचा सुद्धा वापर करू शकता किंवा तुम्हाला कुठलेही पेरी पेरी मसाला वगैरे जर टाकायचा असेल तोही तुम्ही फ्लेवरसाठी काही ॲड करू शकता. तर बघू शकता अशाच पद्धतीने मी संपूर्ण हे आपले स्माइली फेस तयार करून घेतलेले आहे. दोनच बटाट्यामध्ये खूप सारे हे आपले स्माइली फेस बनवून तयार झालेले आहेत. तर लहान मुलांना तर हे खूपच आवडते. आता तुम्हाला हे त्यांना दिल्या दिल्या ताट लगेचच संपवून येणार आहे. सॉसबरोबर सर्व करा आणि मुलांना खायला द्या. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा आणि जर थोडी पण आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.